नमस्कार, सर्व खवय्यांचे अगदी मनापासून स्वागत आहे Suchitra's Home Kitchenमध्ये. आजची रेसिपी आहे रव्याचा मऊसूत असा गोड शिरा. तत्पूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता रव्याचा शिरा बनवायला घेऊ. रव्याचा शिरा बनवण्यासाठी इथे आपण एक कप रवा घेतला आहे. केशरच्या काड्या दुधामध्ये भिजवून घेतल्या आहेत. अर्धी वाटी ड्रायफ्रूट्स घेतले आहे. एक वाटी साजूक तूप घेतले आहे. साखर घेतली आहे. एक चमचा विलायची पावडर घेतली आहे. गॅसची फ्लेम ऑन करून गॅसवर कढई ठेवली आहे. कढईमध्ये एक चमचा तूप टाकले आहे. तुपामध्ये अर्धी वाटी ड्रायफ्रूट्स टाकून छानसे गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही पाहू शकता ड्रायफ्रूट्स छान ब्राऊन कलर होईपर्यंत फ्राय करून झाले आहेत. कढईमध्ये एक वाटी तूप टाकून घ्यायचे आहे. तूप छान गरम झाल्यावर एक कप रवा टाकायचा आहे. रवा मंद आचेवर पाच ते दहा मिनटं छानसा परतून घ्यायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता रवा छान गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत परतून झाला आहे. इथे मी पाणी गरम करण्यासाठी ठेवले होते. एक वाटी रव्यासाठी दोन ते अडीच वाटी पाणी आपण भाजलेल्या रव्यामध्ये टाकणार आहोत. गॅसची फ्लेम लो करून आपण पाणी टाकून घेणार आहोत. पाणी टाकून झाल्यावर गुठळ्या बनू नये म्हणून पळीच्या सहाय्याने रवा एकसारखा हलवून घ्यायचा आहे. झाकण लावून पाच ते दहा मिनटं रवा छानसा मऊसूत शिजू द्यायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता रवा छान शिजून तयार आहे. एक कप साखर रव्यामध्ये टाकणार आहोत. साखरेचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. सर्व साहित्य पळीच्या सहाय्याने एकसारखे हलवून घ्यायचे आहे. झाकण लावून शिरा एक ते दोन मिनटं छानसा शिजवून घ्यायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता शिरा छान शिजून तयार आहे. एक चमचा विलायची पावडर टाकायची आहे. दुधामध्ये भिजवून घेतलेल्या केशरच्या काड्या टाकायच्या आहेत. फ्राय करून घेतलेले ड्रायफ्रूट्स टाकायचे आहेत. एक चमचा तूप टाकायचे आहे. पुन्हा एकदा सर्व साहित्य पळीच्या सहाय्याने एकसारखे हलवून घ्यायचे आहे. खाण्यासाठी तयार आहे रव्याचा मऊसूत असा गोड शिरा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत Suchitra's Home Kitchenमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.